आहे की नरेंद्र मोदींनी वीस हजाराचं दोन हजार केलं. काही लोक म्हणाले चांगलं आहे, काही लोक म्हणाले वाईट आहे. पण या मनी बिलच्या निमित्ताने त्यांनी एक अत्यंत अभद्र अशी गोष्ट केलेली आहे जी जिच्यावर अजून माध्यमांमधून फारशी चर्चा नाही. परवा एनडीटीव्हीवर एक चर्चा झाली आणि काल मला वाटतं लोकसत्तेने एक अग्रलेख लिहिलं, पण सर्वसाधारणपणे पत्रकारांनाही तिचं गांभीर्य कळलेलं नाही. त्यांनी असं केलेलं आहे की निवडणूक कायद्यानुसार जे बडे बडे उद्योगपती आहेत ते तीन वर्षाचा जो फायदा आहे त्यांच्या त्याच्या साडेसात टक्के रक्कम ही राजकीय पक्षाला देऊ शकत होती. म्हणजे तीन वर्षात जर तुम्हाला शंभर कोटी फायदा झाला तर तुम्ही साडेसात कोटी रुपये राजकीय पक्षाला देणगी म्हणून अधिकृतपणे देऊ शकता. आणि ही जी देणगी तुम्ही द्याल ती तुम्हाला तुमच्या बॅलन्स शीटमध्ये दाखवावी लागते, असं बंधन होतं. या फायनान्स बिलनुसार अरुण जेटलींनी म्हणजे नरेंद्र मोदी यांच्या अर्थमंत्र्यांनी हे बंधनच काढून टाकलं, हे बंधनच काढून टाकलं. आता बडे उद्योगपती राजकीय पक्षांना कितीही देणगी देऊ शकतात आणि बॅलन्स शीटमध्ये ते नमूद करण्याचं त्यांच्यावर बंधन नाही. हे बिल पास झालेलं आहे परवा, हे बिल अजून पेंडिंग नाहीये, याच्यावर चर्चा होणार नाहीये, याच्यावर लोकसभेत चर्चा झाली नाहीये. याचं कारण नरेंद्र मोदींना तुम्ही सगळ्यांनी किंवा या देशातल्या एकतीस टक्के लोकांनी बहुमत दिलेलं आहे. आणि हे फायनान्स बिल मनी बिल म्हणजे आता काय होईल माहितीये तुम्हाला? उद्योगपतींकडून वाटेल तशा देणग्या राजकीय पक्ष घेऊ शकतील. अरुण जेटली तर काँग्रेसकडे बघून म्हणाले, अहो आम्ही मोठ्या मनाने तुम्हाला सुद्धा पैसे घ्यायला परवानगी दिली, असं काँग्रेसकडे बघून म्हणाले. आणि काँग्रेसचे बडे बडे नेते लोकसभेमध्ये, राहुल गांधी कुठे होते मला माहित नाही, ते कुठे असतात मला कधीच कळत नाही, पण ते बडे बडे नेते लोकसभेतले काहीही बोलले नाही, हे लक्षात घ्या. या तरतुदींना विरोध केला दोन माणसांनी, सीताराम येचुरींनी राज्यसभेत विरोध केला जे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते, आणि कपिल सिब्बल यांनी थोडा विरोध केला की अशा प्रकारे तुम्ही फायनान्स बिल मनी बिल म्हणून चर्चेशिवाय मंजूर करू नका, यातून भयंकर अवस्था आणि लोकशाही विरोधी ही आहे, त्यामुळे ते तुम्ही करू नका, असं कळकळीचं आवाहन केलं. पण सरकारने काही ऐकलं नाही. या फायनान्स बिलनुसार आता आधार कार्ड आपल्या इन्कम टॅक्स आपले इन्कम टॅक्स भरताना सक्तीचं होणार आहे, मॅन्डेटरी होणार आहे, लक्षात घ्या. या फायनान्स बिलनुसार आधार कार्ड पूर्वी अनेक स्कीमसाठी, सरकारी स्कीमसाठी, गरिबांसाठी आवश्यक होतं, पण आधार कार्डाला तज्ञांचा विरोध अशासाठी आहे, त्यामुळे सर्वसामान्य माणसाची जी प्रायव्हसी आहे ती धोक्यात येऊ शकते.
या आधार कार्डाची जी माहिती आहे, त्याचा जो डेटा आहे तो हॅक होऊ शकतो. या फायनान्स बिलानुसार आधार कार्डाची सक्ती ही सरकारने लागू केलेली आहे. त्याशिवाय जी वेगवेगळी ट्रिब्युनल्स असतात, प्राधिकरण असतात, विमानतळ प्राधिकरण असतं विमानतळाच्या कारभारावर देखरेख करण्यासाठी, त्यांचेही अधिकार आता कमी करून सरकारी हस्तक्षेप त्याच्यामध्ये वाढेल अशी परिस्थिती सरकारने निर्माण केलेली. मी का लोकशाही धोक्यात आहे म्हणतो ते लक्षात घ्या. लोकशाही धोक्यात एका दिवशी येत नाही, ती कणाकणाने धोक्यात येत असते. म्हणून मी तुम्हाला सांगतो, तुम्ही सगळे सजग राहायला हवं, तुम्ही जागरूक राहायला हवं आणि हे बघायला पाहिजे. काय आहे, तुमच्यापैकी अनेक मुलं जी आहेत ती इंटरनेट वापरतात, जाऊन बघा फायनान्स बिल काय आहे, मनी बिल काय आहे, कारण हे सरळ सरळ सरकारने केलेली फसवणूक आहे. आता निवडणुकीसाठी वाटेल तसा निधी घेतला जातो. आता अधिकृतपणे नावं जाहीर न करता उद्योगपतींकडून हा निधी घेतला जाईल हे लक्षात ठेवा. ही भयंकर गोष्ट आहे, ही लोकशाहीला तूड लावणारी गोष्ट आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि या गोष्टी होत असताना देशातला विरोधी पक्ष आपण अत्यंत कमकुवत करून ठेवलेला आहे, अत्यंत कमकुवत करून ठेवलेला आहे. मला सांगा काय चाललंय विरोधी पक्षांचं, मला तर कधीच कळत नाही. नरेंद्र मोदींनी दोन हजार चौदाची निवडणूक जिंकली, मीडियाचं मोठ्या प्रमाणावर त्यांनी मॅनेजमेंट केली. आज मीडिया हा विषय नाही, पण मीडिया हा स्वतंत्र भाषणाचा विषय आहे. मीडियाची मोठ्या प्रमाणावर त्यांनी व्यवस्थापन केलं, सोशल मीडियाचा वापर केला.